D S P News Live चॅनलचा प्रथम वर्धापन दिन सोहळा उत्साहात साजरा. वडूज तालुका खटाव येथील सौभाग्य मंगल कार्यालय इथं D S P News Live चॅनलचा प्रथम वर्धापन दिन व महाराष्ट्र भूषण पुरस्कार वितरण सोहळा आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी उपस्थित राहून D S P live news चॅनलचे संपादक पत्रकार दत्तात्रय फाळके यांच्यासह त्यांच्या सहकार्यांना प्रथम वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या वर्धापन दिनाच्या निमित्तानं अनेक क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांचा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते महाराष्ट्र भूषण पुरस्कार वितरण करून सत्कार मूर्तींना गौरवण्यात आले. D S P live news channel सर्वसामान्यांच्या आवाजासाठी नेहमीच तत्पर राहील अशी आशा मंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी व्यक्त केली. डिजिटल मीडिया क्षेत्रात D S P live news चॅनलनं अल्पावधीतच एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. तळागाळातील प्रश्नांना वाचा फोडणे, वंचित पीडितांना न्याय मिळवून देण्याचे प्रयत्न करून चांगल्या गोष्टींना प्रसिद्धी तर चुकलेल्या विरुद्ध आवाज उठवण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून गेले वर्षभर झालेलं आहे. बातमीची दखल घ्यायला लावणारे D S P live news channel म्हणून नावलौकिक मिळवलं आहे. द्वितीय वर्षात पदार्पण करत संपूर्ण महाराष्ट्रात या चॅनलचे जाळे पसरावे अशी सदिच्छा यावेळी पत्रकार दत्तात्रय फाळके यांना देण्यात आल्या. ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे काय म्हणाले ते बघूया.
आज आपल्या सगळ्यांचे सहकारी आणि त्यांचा D S P news channel आणि या चॅनलचा पहिलाच वर्धापन दिन या ठिकाणी आज होतोय आणि या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळे पुरस्कार घेणारे आणि अन्यही खूप डी एस पी न्यूजचे सगळे फॉलोअर्स असतील, हितचिंतक असतील आणि त्यांचे समांतर व्यवसायातले आपण सगळेजण आपण त्यांचे साथीदार असाल, आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो. आजच्या या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सन्माननीय धनंजयजी चव्हाण, संजयजी गांधी, अनिलजी माळी, हरिभाऊ जगदाळे, सचिनजी माळी, काकासाहेब बनसोडे आणि समोर पण तोला मोलाची सगळीच सगळेच माझे सहकारी बसलेत, सगळ्यांचं मी या ठिकाणी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आजचा हा सोहळा या ठिकाणी होत असताना मी पहिल्यांदा तर या डी एस पी न्यूजला डी एस पी कन्फ्युजन होतो, D Y S P D Y S P म्हणजे काय आहे. आमच्याकडे डी वाय एस पीची वेगळी व्याख्या आहे, डी एस पीची वेगळी व्याख्या असते. म्हणजे डेप्युटी सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस हा एक विषय आमच्याकडे असतो. मला वाटलं तसंच काय आहे काय, परंतु दत्ता आपण या ठिकाणी या चॅनलची सुरुवात केली आणि या चॅनलची सुरुवात झाल्यानंतर आज पहिला वर्धापन दिन या निमित्तानं होतोय. या वर्धापन दिनाला येणं तसं मला शक्य नव्हतं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की प उद्यापासून नगरपालिकेचे फॉर्म भरायचं चालू आहे आणि दोन तीन जिल्ह्याची जबाबदारी असल्यामुळे एक पंचवीस तीस नगरपालिका अशा आहेत की ज्यांचा नगराध्यक्षांचे उमेदवार ठरवणं आणि पुन्हा नगरसेवकाचे उमेदवार ठरवणं, आपल्याला माहिती आहे एक एक नगरसेवकाचे उमेदवार ठरवायला काय त्रास होतो. प्रचंड मोठा व्याप आता असताना पण दत्ता सकाळीच घरी येऊन बसला. कार्यक्रमाला कोण आले बघितलंच नाही त्यानं, तो घरी येऊन बसला आणि भाऊ काही झालं तरी तुम्ही दोन मिनटं का होईना पण तिथं आलंच पाहिजे अशा पद्धतीची भावना त्यानं व्यक्त केली. शेवटी एक आपला सहकारी एवढ्या मोठ्या कष्टानं उभा राहतो आणि हा कार्यक्रम घेत असताना प्रचंड मोठी मेहनत घेतो आणि त्या मेहनतीमागं एवढंच असतं की आपल्या सगळ्या लोकांनी या निमित्ताने इथं यावं आणि आपल्याला शुभेच्छा द्याव्यात अशा भावना असणं साहजिक आहे. आणि त्याच भावना त्याच्याही होत्या. भाऊ बाकी काय झालं तरी पण एक मिनिट, मी तीन वेळा चार वेळा बोललो तरी गडी ऐकला नाही शेवटपर्यंत, मला इथं घेऊन आला. पण शेवटी इथं येत असताना मनापासून आनंद होतो की कार्यकर्त्याची भावना किंवा आपल्या एखाद्या सहकार्याची भावना किती प्रामाणिक असते की आपण या ठिकाणी आलं पाहिजे. आणि त्यामुळं असू असू घेऊ दे करून आता. आणि त्यामुळं आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याचे सगळे सहकारी आपल्याला आपली सगळ्यांची मी क्षमा मागेन की मला आपल्याला पूर्ण वेळ देता येणार नाही, पण पुन्हा कधीतरी जेव्हा वेळ असेल तेव्हा नक्की आपल्याला मी पुन्हा वेळ देईन. परंतु या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देत असताना दत्ता तुझ्या न्यूज चॅनललाही मनापासूनच्या शुभेच्छा देतो. शेवटी हे सगळं करत असताना हे चॅनल चालू करणं, चालवणं हे काय अलीकडच्या स्पर्धेच्या युगात काय तसा फार सोपा विषय अशातलाही नाही आणि फार अवघड असा विषय नाही, कारण आता ही सगळी मीडिया ही डिजिटल ऑनलाईन मीडिया झालेली आहे. त्यामुळं या बदलत्या परिस्थितीमध्ये आपण सगळेजण बघताय, आता अमेरिकेच्या अध्यक्षांच्या घराच्या समोर काय झालं तरीसुद्धा तुम्हाला विदिन सेकंद इथं कळतं की अमेरिकेच्या अध्यक्षाच्या घराच्या पुढं कोणतरी बसलंय.
किंवा काहीतरी घटना घडली, हे विदिन सेकंद कळतं. पूर्वी आपण बघायचो की ते महिन्यानं कळायचं, पुन्हा आले डेली न्यूजपेपर आले, पुन्हा कळायला लागलं, आता रोज कळायला लागलं. आणि त्यानंतर टी व्हीचे चॅनल आले, तेव्हा चॅनल बघितलं की समजायला लागलं, पण आता मोबाईल उघडला की समजायला लागलं. त्यामुळे कालांतरानं ही परिस्थिती खूप वेगानं बदलत चालली आणि हे जग खूप गतिमान झालेलं आहे. पूर्वी आपण बघायचो की दहावा माणसं घ्यायची, तिसरा घ्यायची, दहावा घ्यायची, तेरावा घ्यायची आणि पुन्हा महिना झाला की एक घ्यायची. याला कारण असायचं की साधनं कमी होती. मग कुणी दहन द्यायला पोचायचा, खूप कमी लोक, कुणी मातीला पोचायचा, राहिलेली दहाव्याला पोचायची, त्यातनं राहिलेली तेराव्याला पोचायची, आणि अगदीच कोण राहिलं तर ते महिन्याला पोचायचं, आणि त्याच्यातनं कोण वाचला तर ते वर्षश्राद्धाला यायचं. अशी सगळी परिस्थिती पूर्वी होती, आता तशी राहिली नाही. आता आपण बघतो की पटापट आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती होतात आणि लोक वेगानं तिथं पोचतात. त्यामुळे ही परिस्थिती बदलायला लागली. तुम्ही आपण बघता आता दहावा कोण करत नाही, पाचव्या दिवशी सगळा कार्यक्रम आवरून मोकळा होतात. अशी परिस्थिती आज का बदलायला लागलेली आहे. त्यामुळं जग खूप गतिमान झालेलं आहे. जग खूप गतिमान झालं. तर मुंबईला आपल्याला बारा चौदा तास, पहिले पंधरा तास मुंबईला गेलेला माणूस परत येईल का नाही अशी शंका असायची आपल्या सगळ्यांचीच. मुंबई म्हणजे खूप मोठं वाटायचं आपल्याला. आता काय नाही, सकाळी पहाटे निघतो, मुंबईत जाऊन काम करतो आणि संध्याकाळी दहा वाजता घरी येऊन आपल्या कुटुंबासोबत जेवण करतो. एवढं जग गतिमान झालेलं आहे. या बदलत्या परिस्थितीमध्ये आपली मीडिया पण गतिमान झालेली आहे. आपण सगळेजण गतिमान झालेलो आहोत हे या निमित्तानं आपण सगळेजण पाहतोय. म्हणून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी एवढंच सांगेन की आपण जे काम करतो, आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रामध्ये बदलत्या परिस्थितीनुसार आपण बदललं पाहिजे. मग शेती असेल, दूध व्यवसाय असेल, अन्य कुठला व्यवसाय असेल, आज जगाशी स्पर्धा करायची असेल तर आपल्याला जगाच्या स्पर्धेत उतरायलाच लागेल. अगदी राजकारणात सुद्धा पूर्वी असायचं का नाही, एक यशवंतराव चव्हाण साहेबांचं भाषण झालं की गडी निवडून यायचा. एकदा एका पक्षाचं तिकीट आलं की आता उमेदवार फायनल तो निवडून यायचा. तिकीट आणेपर्यंत युद्ध असायचं. तिकीट आलं की माणूस बिनधास्त असायचा की आता पक्षाचं तिकीट आलं निवडून येतो. आता तसं आहे का? आता तसं राहिलेलं नाही. सगळी परिस्थिती बदललेली आहे. बदलत्या परिस्थितीमध्ये जगाशी स्पर्धा करायला आपण शिकलं पाहिजे हे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सांगेल. त्यामुळं आपल्याला दत्ता आपल्यालाही या निमित्तानं मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आलेल्या सगळ्या लोकांची मी मनापासून क्षमा मागतो. माझी खूप इच्छा आहे आपल्या सगळ्यांशी बसावं, बोलावं, परंतु आता वेळ कमी असल्यामुळं आणि निवडणुकीचा कार्यक्रम आपल्यासाठी थांबत नसल्यामुळं मला या ठिकाणी जायला आपण सगळेजण परवानगी द्याल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी जरी गेलो सर, तरी दत्ताचा कार्यक्रम संपेपर्यंत तुम्ही कुणी इथनं उठायचं नाही आणि तुम्हालाही सूचना आहे की तुम्ही कुणी उठायचं नाही, मला सोडायला पण यायचं नाही, त्याचा कार्यक्रम विस्कळीत होईल असं कुठलं काम आपण करायचं नाही, एवढं या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना सांगतो. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा ज्या ज्या लोकांना पुरस्कार आपल्याला मिळालेला आहे त्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आपलं मनापासून कौतुक करतो की आपल्याला या रूपानं दत्तानं धाडस केलं की सगळ्यांना बोलवणं, सत्कार करणं, सन्मान करणं. शेवटी आयुष्यात आपण काय मिळवतो तर आपल्याला कुणीतरी आपल्या केलेल्या कामाचं कौतुक करावं ही भावना असते. म्हणजे बापाची कौ-, बापाची भावना असते की मुलांना सांगावं की माझ्या बापानं माझ्यासाठी फार केलंय, बरोबर ना? बापाची भावना असते आणि मुलाची भावना असते की बापानं सांगावं माझा मुलगा चांगला आहे. या सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शेवटी कुणीतरी आपलं कौतुक करावं, आपल्या पाठीवर कौतुकाचे दोन शब्द किंवा थाप टाकावी, अशा पद्धतीची भावना सगळ्यांची असते. त्या अनुषंगानं आपण जो कार्यक्रम घेतला आहे त्या कार्यक्रमाचं मी मनापासून कौतुक करतो, आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, आपलं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.